नमस्कार नमस्कार नमस्कार. Marathi Mood रिॲक्टच्या बाराव्या एपिसोडमध्ये आता आपलं स्वागत आहे. आज आपण रिॲक्ट करणार आहोत एका अशा सिनेमाला जो मुंबईचा आहे, मुंबईच्या एका अशा कॅरेक्टरवर आहे ज्यांनी एक एकेकाळी गिरगाव गाजवलं. अजूनही ते अ, गिरगावमध्ये जर तुम्ही गेला, जी शोभायात्रा वगैरे असते, आपलं हे कल्चर, आपली संस्कृती अजूनही जागृत ठेवणारा असा एक कॅरेक्टर, त्याचा संघर्ष. अ, सिनेमाचं नाव आहे वाजव रे आणि मिलिंद म्हणून जे आहेत ज्यांच्यावर हा सिनेमा आहे. तर आपण पहिला पटकन ट्रेलर बघूया आणि मग आपण त्याच्यावर करूया रिॲक्ट. बिफोर that तुमच्या सगळ्यांचं स्वागत. कसे आहात तुम्ही? कसा आहे तुमचा मूड?
एकदम एकदम मजेत सर.
मस्त.
एकदम छान.
मस्त.
आज गोवर्धन स्पेस मध्ये असल्यासारखं वाटतोय ना, काळोख आहे मागे.
<laughs>
हा
खरंय.
सर, ट्रेलर पण तसाच असणार आहे.
काय ग्रॅव्हिटी सिनेमाचा ट्रेलर नाही बघत आहे आपण.
<laughs>
<laughs>
उफ, गणपती बाप्पा आले आहेत. ते म्युझिकनी एकदम फेस्टिव्ह वाईब मध्ये आणलं. एनिवेज, सो कसा वाटला trailer? Let's start with Resham.
निशब्द झाले सर असे ट्रेलर पाहून.
निशब्द झाली. अरे बाबा, ठीक ठीक आहे, शब्द आठव.
हेच.
आपण तोपर्यंत गिरगावच्याच एका लाडक्या सारंगकडे जाऊया. तर सारंग, एक अ, गिरगावकर म्हणून काय आहे, क- कसं काय रिॲक्शन आहे तुझ्या ट्रेलरला घेऊन?
हा, गिरगावकर म्हणून अ, गिरगावचा लाडका मिलिंद ह्याच्यावरती सिनेमा येतोय हे एक अभिमानाची गोष्ट आहे. पण असा सिनेमा यावा अशी अपेक्षा नव्हती मला. म्हणजे अगदीच हा गिरगाव किंवा मिलिंद जिथे राहतो, वसई कामोठेच्या अ, त्या एरियात राहतो, तर असं कुठेच वाटलं नाही की हा मुंबई बेस्ड सिनेमा आहे. ही कुठली तरी सातारा, कोल्हापूर वगैरे तिकडची स्टोरी वाटते.
हम्म.
हे कॅरेक्टर्स किंवा कास्टिंग पण तशीच वाटते. तिकडची कुठली तरी एक ग्रामीण कथा आहे, त्याच्यावरती तो सिनेमा बनवलाय. आणि बेसिकली मिलिंद जे कच्ची बाजा वाजवतो त्याचं काय म्हणजे काय उल्लेखच नाही ह्या ट्रेलरमध्ये, किंवा तो वाजवताना किंवा म्युझिकमध्येही ते आलं नाहीये. तसं बुलबुल तरंग येऊन गेला, ठीक आहे, त्यांनी थोडंफार एन्व्हायरमेंट क्रिएट झालं, पण बाकी परफॉर्मन्स लेवलला तर मला काहीच म्हणजे कोणाचंच, gaurav more तर अभिनय करतोय, म्हणजे बघा मी अभिनय करतोय, मी पंच फोडायचा प्रयत्न करतोय असं वाटत होतं. म्हणजे त्याचा एकही पंच फुटला नाहीये. मे बी सिनेमात काही बरा परफॉर्मन्स असावा, I don't know.
हम्म.
आणि म्युझिकही एवढं काही खास नाही वाटलं मला. आणि कॅमेरा वर्क, लाइटिंग पण अगदी बेसिक, म्हणजे अं, काय म्हणतात, आजच्या तारखेचा सिनेमा नाही वाटत, नाईन्टीज मधले जसं सिनेमा होते ना तसा मला एकंदरीत लुक अँड फील वाटला याचा.
करेक्ट. पण हा बायोपिक आहे फॉर शुअर.
असं म्हणतात तरी आहे. आणि त्यातनं थोडंफार वाटतं पण आहे, म्हणजे मिलिंदचा जो स्ट्रगल वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केलाय त्यांना असं कळतंय. मग त्यात त्यांनी लव्ह स्टोरी पण दाखवली आहे त्याची, सो कदाचित बायोपिक असू शकतो.
हा. ओके. गोवर्धन.
बापरे, हे ट्रेलर होता, मला तर जरा पण आवडला नाही. ऍक्च्युली मी पहिल्यापासून सगळ्या ट्रेलरला बघून राहिला, मी चांगलं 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 म्हणत, आता खरंच सांगतो मला तरी ट्रेलर आवडलाच नाही. ते कथा काय आहे ना ते कळतच नाही. एवढं म्युझिक दिले ते द- ढोल ताशा एवढं भरपूर दिले ते ते स्टोरीज कळत नाही, त्याची कथाच समजत नाही.
हम्म.
त्याचं ते संघर्ष दाखवले नाही ना काय नाही, ते कुठं चालले तेच कळेना झाले. म्हणजे मला तर ते काही ट्रेलर काही एवढं काही खास वाटला नाहीये.
हे सिनेमामध्ये दाखवणार ना संघर्ष, ट्रेलर मध्ये कसं दाखवणार?
सर ते काय तर वाटलं तर पाहिजे ना, ते कथा काय आहे ते पण समजत नाही त्यात. सगळे एकसारखेच कॅरेक्टर आहेत, असं वाटतं की सगळ्यांना एकच रोल दिले, एकच सेम दाखवायला लागले, काही असं काही वाटलं नाही मला तर काय.
कधी
सिनेमाचा ट्रेलर खूपच खूपच सुमार दर्जाचा होता. या सिनेमामध्ये असं वेगळं काही नाहीच आहे पहिली गोष्ट. आणि ज्यांच्या जीवनावरती हा चित्रपट आहे, हा बायोपिक आहे. हा बायोपिक मिलिंद म्हणून गिरगावचा लाडका मिलिंद त्यांच्या जीवनावरती हा चित्रपट आहे. एक सामान्य माणूस आहे आणि त्यांनी जो काही संघर्ष केलाय, आपण सगळेच आता इव्हन सारंग पण गिरगावचेच आहेत, तर त्यांनी बघितलंय परफॉर्मन्स, मिलिंदचा परफॉर्मन्स ह्या सगळ्या लोकांनी, तिथल्या लोकांनी बघितलेला आहे. त्यामुळेच ते लाडके आहेत ना, राहतात कामोठेला, काम एका ठिकाणी करतात आणि जी त्यांची कर्मभूमी आहे गिरगाव, तिथं ते प्रसिद्ध आहेत.
तो कामोठेला राहतो की गिरगावचा होता आणि कामोठेला शिफ्ट झाला?
त्यांचा त्यांचा जन्म झालाय वडाळ्याला, पण आता ते राहतात कामोठेला.
अच्छा.
आणि जे काही गणपती किंवा इतर जे काही फेस्टिव्ह जे दिवस असतात त्याच्यामध्ये हे तिथे परफॉर्मन्स करतात. म्हणजे लहानपणापासूनच करत आलेले आहेत, आत्ताही ते तिथे करतात.
हम्म.
जेवढा सामान्य माणूस म्हणून त्यांनी आतापर्यंत जो संघर्ष केलाय तो दाखवण्याचा प्रयत्न जरी केला असला तरी तो प्रयत्न ट्रेलर बघून तरी तो फसलाय असं वाटतंय मला.
हम्म.
कारण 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 आहे ना, एकतर ट्रेलर खूप बेसिक लेवलचा आहे, तो नाईन्टीजच्या वगैरे काळातला एकदम तो सिम्पल वाटतो.
हम्म. हम्म.
कलाकारांची ऍक्टिंग तर काय म्हणजे त्याच्याबद्दल काही न बोललेलंच बरं आहे. म्हणजे असं वाटतं काय की छान आहे, मस्त, आपण असेच असे सिनेमा करत राहिलो ना तर एक दिवस लोक म्हणजे सिनेमागृह बंद पाडतील की हे बंद करा आता, आता हे आमच्या सहनशक्तीच्या बाहेर चाललेलं आहे, हे बंद करा तुम्ही. अशी वेळ एक दिवस येऊ शकते जर हे असे सिनेमे जर कसं असतं, आपण ग्राफ वरती वरती गेला पाहिजे, आपला ग्राफ खाली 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 चाललाय, त्यामुळं हे स्पीचलेस आहे, याच्याबद्दल काहीच आपण बोलू शकत नाही.
निशब्द झालात तुम्ही पण.
स्पीच हा स्पीचलेस वरून मला आठवलं, तुला शब्द मिळाले का ग रेशम काही?
म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक जे पाहिलं मी प्रत्येक चित्रपटामध्ये हास्य कल हास्य जत्रेचे कलाकार दिसतात, त्याच्यामध्ये पण gaurav more दिसले. आता जे काही मागे चित्रपट होते, प्रत्येक चित्रपटात एक ना एक कलाकार हास्य जत्रेचा असतोच. तर ते एक दिसलं. आणि जास्त मला मिलिंद जे santosh juvekar I think त्यांची भूमिका बजावली, त्यापेक्षा जास्त गौरव मोरेला ट्रेलरमध्ये हायलाइट केलेलं दिसलं मला, मेन कॅरेक्टरला सोडून. आणि असे प्रत्येक व्यक्तीचे असे कामगिरीचे चित्रपट येत राहते आणि काही खास वाटलं नाही मला. म्हणजे चित्रपटच का बनवला असं मला जाणवलं, म्हणजे का का बनवायचं एवढा हट्टास का म्हणजे चित्रपट बनवण्याचा?
इथे इथे आहे ना
हा खूप खूप चांगला, नाही नाही हा खूप चांगला पॉइंट हिने केला की जसं कुठल्यावर बायोपिक येतो ना, सचिन सचिन तेंडुलकर यांवर आला, धोनीवर आला, का मिल्खा सिंग जी आहे त्यांच्यावर आला, का बरेचदा आता तो बीएमसीचे ते कोण टीचर होते ज्याच्यावर आला, अं, भरत जाधव आणि यांचा सिनेमा आला, तो पण बायो,
इथे कॉम्पिटिशन आहे.
आता
आता थांबायचं
अरे आता
थांबायचं नाही.
नाही,
थांबायचं नाही, आता
आता थांबायचं
आता थांब.
थांबायचं नाही.
नाही. तर ऍटलिस्ट ते ट्रेलर बघून जे कळलं की काहीतरी कारण आहे त्याच्यामुळे या व्यक्तीचा तुम्ही बायोपिक, ते जसं रेशम बोलली नाही कळलं ट्रेलर मध्ये की का बनवलंय, असं काय युनिक होतं मिलिंद मध्ये
हम्म. हम्म.
नाही, मी सांगतो मी सांगतो.
ज्याच्यामुळे. हा,
मी आहे ना अं, याचे जे अ, दिग्दर्शक आहेत, जय काय नाव त्यांचं?
त्यांचा इंटरव्ह्यू बघितला.
हां, त्यांचा
राठोड.
राठोड आहे ती, राठोड.
इंटरव्ह्यू हां, जय राठोड त्यांचा इंटरव्ह्यू बघत होतो मी मगाशी आणि त्याच्यामध्ये ते सांगत होते, की ॲक्चुअली आम्ही ही डॉक्युमेंटरी बनवणार होतो.
हम्म.
पण मग असं ठरलं, की अ, जे आहेत मिलिंद म्हणून, तर ते अ, त्यांची भेट झाली आणि मग त्यांनी सांगितलं. तर मग त्यांचं असं ठरलं, की आधी इंटरव्ह्यू घेऊयात आणि त्याच्यामध्ये जर काही खरंच संघर्षमय कहाणी अशी वाटली आपल्याला, तर मग आपण त्याच्यावरती काय बनवायचं ते आपण ठरवूया. तर मग आधी दोन दिवसाचं, तीन दिवसाचं शेड्यूल ठरलं. अ, पॉडकास्ट किंवा इंटरव्ह्यू टाइपचं आणि ते तीन दिवसाचं शेड्यूल बारा दिवसापर्यंत गेलं. आणि मग त्यांना असं वाटलं का, की याच्यामध्ये खूप काय कंटेंट आहे आणि मग हा कंटेंट आपण डॉक्युमेंटरी बनवण्यापेक्षा आपण याचा सिनेमाच बनवू शकतो. मग ह्या टीमची सगळी चर्चा झाली आणि त्यानंतर मग हा त्यांनी सिनेमा करायचं ठरवलंय. असं एकूण त्याच्यामध्ये त्या इंटरव्ह्यूमध्ये एक जी काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे, ती मी तुम्हाला सांगतो आता इथे.
पण प्रत्येक वाद्य प्रत्येक
अगेन प्रश्न तिकडेच राहिला, प्रश्न तिकडेच राहिला की काय आहे ते ज्याच्यासाठी.
प्रत
तेच, तेच, की बाबा एक सामान्य माणूस आहे आणि त्या सामान्य माणसाने कसं संघर्ष केला, तो संघर्ष लोकांसमोर यायला पाहिजे, असं डायरेक्टरला त्या इंटरव्ह्यूच्या नंतर असं वाटलं. कारण स्वतः मिलिंद जंगम आहेत, ते असं म्हणत होते, की सिनेमा बनवायचाच आहे ना, तर तुम्ही माझ्यावरती बनवा, कारण माझं तेवढं स्ट्रगल आहे. असं डायरेक्टर सांगत होते. आपल्याला काय त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं, हे त्यांनी एक त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय.
हम्म.
नाही बघा गिरगा, हा रेशम बोल.
त्यामुळे त्यांना असं वाटलं का, की आपण याच्यावरती सिनेमा बनवला पाहिजे.
प्रत्येक वाद वादक हा संघर्ष करतच असतो. म्हणजे आपलं काम सांभाळून किंवा आपण जे काही ढोल ताशे पथक असतं, गणपतीमध्ये वाजवलं जातं, इतर वेळेस वाजवलं जातं. प्रत्येक वादक त्याच्यामध्ये असं मला वाटतं की स्ट्रगल करूनच आपली कला जोपासतो.
द- दहीहंडीचे गोविंदा पण तर तसेच आहेत ना, संघर्ष म्हणजे.
हो. म्हणजे मग असे चित्रपट बनवायचे आहेत तर मग किती चित्रपट तयार होतील? आणि मुळात प्रेक्षक प्रेक्षक मुळात प्रेक्षक का पाहायला जातील असे चित्रपट?
मग होतातच आहेत ना. होतातच आहेत चित्रपट असे.
म्हणजे जर मिलिंद गिरगावचा आहे, चला गिरगावचे लोक जातील फार तर फार, पण बाकी प्रेक्षकांना काही इंटरेस्ट नाहीये. कोण मिलिंद आहे काय, म्हणजे काय करायचं, मला तर नाही इंटरेस्ट.
नाही, म्हणजे इंटरेस्ट येण्यासाठी त्यांनी काही केलं नाही असेलही स्टोरी, आपण सिनेमा बघितला नाहीये का ते आपल्याला ती स्टोरी माहित नाहीये, पण जर कोणीतरी त्याच्यावर सिनेमा बनवतोय, हा ट्रेलर मधून हे नाही पोचलं की हा काय असं संघर्ष आहे ज्याच्यासाठी आम्हाला मिलिंदची स्टोरी बघायला आवडेल, आम्हाला म्हणजे प्रेक्षकांना.
हं, त्याशिवाय ते समजणार पण. हं. ब- आवडेल.
बरोबर आहे.
तर हे एक ट्रेलर मध्ये मिसिंग आहे.
करेक्ट आहे.
ओके, सो ह्याच्यावरून ते स्टोरी जे आपलं सेगमेंट असते, स्टोरी काय समजली तर ॲब्सोल्युटली नाही समजली. एक संघर्ष आहे, एक व्यक्ती आहे. I think कुठल्याही सिनेमाची हीच स्टोरी असते का कुठल्याही स्टोरीमध्ये एक कुठलीही व्यक्ती असते, पुरुष, बाई, स्त्री, कुत्रा, मांजर, हत्ती, त्याचा संघर्ष असतो.
हम्म.
जर तुम्ही ॲनिमेशन मध्ये गेला तर सगळंच आहे ना, संघर्ष तर आहेच. परफॉर्मन्स बद्दल बोलूया तर अं, बोला कसे वाटले परफॉर्मन्स? कारण आपण कव्हर तर केलंय की आजकाल सिनेमा हास्य जत्रा किंवा त्या ह्याच्या अभिन अभिनेत्यांशिवाय कुठलाच सिनेमा पूर्ण नसतो, म्हणजे ते तर हवेच आहेत. तुमचं काय म्हणणं?
याच्यामध्ये दोन मोठ्या हस्ती आहेत.
हम्म.
सगळ्यात पहिलं म्हणजे gaurav more आणि दुसरा वर्ल्ड क्लास ॲक्टर अक्षय खन्नाला पण टक्कर देणारे आपले सुप्रसिद्ध कलाकार santosh juvekar.
हम्म.
ह्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन आहे की कोण सगळ्यात वाईट परफॉर्मन्स करेल, अशी कदाचित कॉम्पिटिशन असेल त्यांच्यामध्ये आणि
<chuckles>
<chuckles>
त्याच्यामुळे जुगलबंदी रंगली आहे. अ, थोडे आपले वर्ल्ड क्लास ॲक्टर थोडे मागे पडलेले आहेत. gaurav more थोडेसे पुढे दिसतायत. ही दोघांमध्ये हीच कॉम्पिटिशन आहे.
पण जुवेकरांना जास्त दाखवलेलंच नाहीये.
बाकीचे कलाकार तरी काय हां.
हम्म.
आणि बाकीचे जे कलाकार आहेत बाकीचे जे कलाकार आहेत त्यांची ॲक्टिंग खूप खूप पुअर आहे.
तेच तर बरं केलं.
म्हणजे असं बोलायला नाही पाहिजे, पण खरंच खूप पुअर आहे. म्हणजे काहीच पंच नाही वाटले, त्यांच्यामध्ये काही ॲक्टिंगचा प्रभाव नाही वाटला. आपण प्रेक्षक म्हणून आहे ना, आपण एवढं कंटेंट आपण बघत असतो, एवढे सिनेमा बघत असतो. मराठी, हिंदी, इंग्लिश, आपल्या इतर लँग्वेजचे सिनेमे बघतो आपण. इतर देशातले काही सिनेमा असतात, स्पेशली कोरियन फिल्म, अ, त्यानंतर इंग्लिश हॉलिवूडच्या फिल्म्स. आपण एवढ्या सगळ्या बघत असतो. त्याच्या ते बघत असताना आपण ज्यावेळेला हे बघतो ना, त्यावेळेला आपला भ्रमनिरास होतो आणि आपण पुढे काहीच बोलू शकत नाही.
मला वाटतं कोरियन आणि इकडे
तेव्हा परफॉर्मन्स खूप लो आहे.
नाही, पण त्याने डॉ
गरज नाहीये. मल्याळम सिनेमे पण बघितले ना तर ते पण मला वाटतं भारतात सध्या सर सर्वात सुंदर स्टोरी आणि सिनेमे जर कोणी करू शकले तर मल्याळम सिनेमाला टच
प्रचंड,
खरं.
नाही करू शकत. म्हणजे सिम्प्लिसिटी, ते स्टोरी स्क्रीन प्ले जे म्हणतात की
नाही. नाही आणि काय माहिती आहे का, आपण आपण आहे ना एक एक मुद्दा आहे ना कंटिन्यूअसली आपण चर्चा करतो. मराठी सिनेमाकडे बजेट नाहीये. अरे तुम्हाला सांगितलं कोणी बजेट असलं म्हणजे सिनेमा चांगला असतो असं नाहीये. मल्याळम फिल्मचा तुम्ही विषय काढला म्हणून सांगतोय. मल्याळम फिल्म बऱ्याचशा फिल्म अशा असतात की ज्या कमी बजेटच्या असतात, पण त्यांचा परफॉर्मन्स हा आपण बघतोय.
बरोबर आहे.
हे सांगायची गरज नाहीये.
आणि हिंदीवाल्यांकडे बजेट आहे, त्यांचाही परफॉर्मन्स आपण बघतोय.
त्यांची स्टोरी चांगली असते.
हां.
थांबा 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 थांबा, रेशम शब्द आले.
दिग्द-
हा रेशम, पटकन शब्द जायच्या आधी.
दिग्दर्शकाला डॉक्युमेंटरीज बनवायची होती, त्यांनी फक्त टायमिंग वाढवलाय, डॉक्युमेंटरीज बनवले मला असं वाटतं.
पण santosh juvekar काय डॉक्युमेंटरीचा अभिनेता थोडीच आहे.
नाही, पण त्याचा अभिनय आपल्याला ट्रेलर मध्ये पण दिसला नाहीये, तर त्याच्याबद्दल काहीच
<laughs>
santosh juvekar यांच्यावरती अन्याय हा एक
बोलू नाही शकत आपण.
त्याचा अभिनय सिनेमात पण दिसणार नाहीये असं मला वाटतं.
प्रकारे.
अभि नाही नाही अभिनेता चांगला आहे तो आणि अ, क- कदाचित ते
उत्तम.
उत्तम.
चित्रपट व्यवस्थित निवडत नसतील, पण ते उत्तम
I I think he is a director's actor.
दर्जाचा.
अभिनेते आहेत.
मला पण वाटतं तो डिरेक्टरचा ऍक्टर आहे.
ऍक्टर.
डिरेक्टर त्याला कसा वापरतो त्याच्यावर तो, कारण आपण त्याचे काही परफॉर्मन्स बघितले. म्हणजे मला वाटतं झेंडा एक संतोष
जसं की
हम्म.
झेंडा सिनेमा
नाही, झेंडा आणि अं, मोर्या काय वेगळा परफॉर्म केलं त्यांनी सर?
अर्थातच.
काहीच नाही.
नाही.
फक्त तेच की एकदम ह्याच्यानी डायलॉग्स बोलणं म्हणजे काय अभिनय.
हा, झेंडा आणि मोर्या सेम आहे. मी म्हणजे त्यांना तो परफॉर्मन्स जमलाय झेंडावाला.
हा.
मोर्या
नाही, पण हे सगळं बघून एवढ्या मोठ्या कलाकाराबद्दल आपण खरं तर आपण खूप छोटे माणसं आहोत. एवढ्या मोठ्या कलाकाराबद्दल आपण बोलूच शकत नाही असं माझं मत आहे.
मला नाही वाटत तो पॉडकास्ट जमेल आपल्याला.
बरं, तो डिरेक्टर्स डिरेक्टर्स ऍक्टर आहे, तर छावासारखा जो सिनेमा त्यांनी केला ज्यात लक्ष्मण उतेकरांसारखा मोठा दिग्दर्शक मिळाला त्याला, तिथे काय तारे तोडले त्यांनी?
हा.
काय स्कोपच नव्हता कुठल्या संघटने
एक तारामध्ये अवधूत गुप्तेसारखा डिरेक्टर
त्यांना त्यांना मुळात जास्त टायमिंग मिळालाच नाहीये ना असं परफॉर्मन्स
मिळाला, स्क्रीन
मिळणार
दाखवण्यासाठी.
टाइमच नव्हता.
कसा? परफॉर्मन्सच नाहीये तर मिळणार कसा?
पण एक सेकंड, एक सेकंड, छावा सिनेमामध्ये छावा
अजिबात नाही, हे आपण नाही ठरवू शकत की परफॉर्मन्स नाहीये वगैरे, आपण नाही ठरवू शकत.
ऑब्विस.
सिनेमामध्ये
हे महाराष्ट्राने ठरवलंय, आपण ठरवणारे
अ, नाही नाही
ते मीम्स आता काय त्यांच्या कंटेंटसाठी ते बनवतात, सो त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही आपण.
कोण? नाही, नाही. पण त्या
अ, ते
नाही, नाही, नाही. पण हे बघा
मीमच्या खाली जे कमेंट येतात ते त्या महाराष्ट्र त्या लोकांचेच आहेत
नाही, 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 नाही.
थांबा की जरा
ना.
एवढ्या मीम एवढा मीमचा कंटेंट एखाद्या कलाकारावरती होत असेल, तर तो कलाकार
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, सर काय म्हणतात ऐका एकदा.
एक सेकंड, एक second, Pradeep Pradeep Pradeep, news channel debate नका करू.
किती ग्रेट आहे ते कळून येतं.
जर बाकी बोलताय तर शांत व्हा, न्यूज चॅनल नका हो, एक एक करून बोला.
ओके.
हा बोल प्रदीप.
बरोबर.
आता माझ्या डोक्यातून गेलं, काय म्हणायचं होतं ते.
निशब्द.
मला असं म्हणायचं होतं हां, santosh juvekar.
santosh juvekar.
मला असं म्हणायचं होतं की आपण खूप लहान लोक आहोत आणि santosh juvekar हा खूप मोठा कलाकार आहे. आणि santosh juvekar वरती एवढे मीम्स येतायत, म्हणजे तो कलाकार किती ग्रेट असेल ह्याचा विचार करा ना. म्हणजे एखादा एखादा चांगला असेल, तर त्याला लोक नावं ठेवतच असतात. तसेच santosh juvekar आहेत आपले.
ते पण
कुठल्या
बरोबर आहे.
साहजिकच आहे.
संघटनेचे ते?
म्हणजे
हा.
एक पण एक गोष्ट सांगू का मी, की त्यांनी त्यांच्या त्यांनी जे काही बोललेलं आहे त्यांचा उद्देश वेगळा होता. ते घेतलं वेगळ्या प्रकारे, कदाचित त्यांना ते मांडता आलं नाही आणि त्यानंतर त्यांनी माफी मागितलेली आहे त्या गोष्टीवर. आणि जे काही त्यांच्यावर मीम्स बनत होते, जे काही बोललं जात होतं, त्यावर त्यांनी शांतता ठेवणं शांतता ठेवली आहे.
एनिवे, मीम्स मीम्स बनणं काही
तर ती पण एक
कुठं ठेवली?
मोठी गोष्ट नाहीये. डोनाल्ड ट्रम्प असो, नरेंद्र मोदीजी असो का कोणी असो, मीम्स मीम कल्चरमध्ये तुम्ही आला म्हणजे तुम्ही पॉप्युलर आहात. सो आपण again coming back to cinema, पटकन पटकन म्युझिक या सेगमेंटवर कोणाचं काय बोलणं आहे, कसं वाटतं?
नाही, मला तर सांगायचं की म्युझिक एवढं वाढवलंय ना, त्या डायलॉग काय आहेत ना ते कळतच नाही.
अजिबात नाही.
ते म्युझिक आणि एकच आहे सगळं, ते ढोल ताशे वगैरे एवढं त्यात आहेत ना, म्हणजे म्युझिकचं व्हॅल्यू खूप केले, डायलॉग ऐकू येत नाहीत त्यात.
ओके, चला ठीक आहे.
करेक्ट आहे.
पटकन आपला मराठी, अच्छा कुठला डायलॉग लक्षात आहे सिनेमाचा एखादा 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 जो ट्रेलर मधला?
मला याच्याशिवाय काही करताच येत नाही. असं जे बोललोय मी तर.
मर्द को दर्द नहीं होता है. <laughs> त्यामध्ये काय डायलॉग घेतलाय, मर्द को दर्द नहीं होता है. त्यात अजून एक डायलॉग आहे सर,
आणि हनुमान जिंदाबाद.
काटा है काटा, काटा चावतो.
काय
<laughs> काय सर डायलॉग आहे. अजून एक डायलॉग आहे सर त्यामध्ये, ते वकील <laughs> बसलेला असतो टायपिंग करत, <laughs> gaurav more येतो, अरे अरे ते अरे डायलॉग आहे, डायलॉग डायलॉग सॉरी ऐका, डायलॉग ऐका.
तुम्ही म्हटलात ट्रेलर आवडलं नाही, डायलॉग लक्षात आहे तुमच्या.
<laughs> ते वकील बसलेला असतो टायपिंग करत, गौरव म्हणून अरे छान वाजवत आहे, <laughs> तुमची केस काय बोला, तुम्ही बुलबुला वाजवताय का बुलबुला टाणा ना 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 ना. काय सर.
सर यांच्यावर पण कदाचित बायोपिक येईल नंतर सातारचे.
अरे कुणावर?
<chuckles>
<laughs>
मी नक्की जाईन बघायला सिनेमागृहात.
इकडे येऊन एवढा स्ट्रगल इकडे येऊन एवढा स्ट्रगल केलाय, सातारचे गोवर्धन तुमचं.
तुफान कॉमेडी असणार तो सिनेमा, काहीच विषय नाही.
<chuckles>
बघू. तर अ, आपण पटकन आपला रेटिंग मीटर काढूया, जर कोणाला अजून डायलॉग लक्षात नाहीये, कारण आपला एपिसोड ट्रेलरपेक्षा लाय हा वाढलाय वाढलाय. चला काढले मीटर, Marathi Mood मीटर काढले सगळ्यांनी? रेडी आहे?
हो.
येस.
सो दाखवा
अरे <laughs>
लगेच. झोप येते, झोप येते, झोप काहीतरी कमी आहे. तो असा वर्डिक्ट आहे, झोप येते. ओव्हरऑल ऑनेस्टली असं मनापासून बोललं तर वाईट वाटतं की जर खरंच सब्जेक्ट चांगला असेल तर या लोकांनी त्याची माती केली आहे. आपण सिनेमा हा मिलिंदचा वाईट, कारण
मला मिलिंदचं वाईट वाटतं.
हम्म, नाही खरंच.
आज जर ती स्टोरी अशी आहे ज्याच्यावर सिनेमा बनवायचं कोणीतरी ठरवलं म्हणजे नक्कीच त्यात काहीतरी असणार. पण तीच एक गोष्ट जर ते पोचवू शकले नाहीयेत प्रेक्षकांपर्यंत, तर मला वाटतं कुठेतरी अ, मुश्किलच आहे.
हम्म.
पण तरी पण Marathi Mood तर्फे सिनेमाला ऑल the best. कधी कधी असं होतं, मोठे मोठे सिनेमे त्या काळात पडलेत आणि नंतर टीव्हीवर काही इकडे गाजलेत.
जो जीता वही सिकंदर, सॉरी, अंदाज अपना अपना असो, रहना है तेरे दिल में असो, असे बरेच सिनेमे आहेत. तर मिलिंदसाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्याची स्टोरी, त्याची कथा लोकांपर्यंत पोचावी. बाकी ते जे कल्चर आहे शोभायात्रेचं ते मात्र आपलं आहे आणि त्याच्यासाठी जर हा सिनेमा, म्हणजे त्याच्या अराउंड जर हा सिनेमा असेल तर बघायला काही हरकत नाही. आपल्या Marathi Moodच्या
नाही, त्याच्या अराउंडही सर त्यांनी सिनेमा ठेवला. त्यांनी फक्त गिरगावचा राजा आणि गणेश उत्सव एवढंच दाखवलंय.
मी तेच बोलतोय, आपल्याला
म्हणजे मिलिंद हा दहीहंडीपासून हा अगदी शोभायात्रेपर्यंत सगळीकडे असतोच.
ट्रेलर मधून तेवढंच कळलंय, ट्रेलर मधून तेवढंच कळलंय, म्हणून मी बोलतोय let's hope की होतं कधी कधी की सिनेमा बनला असेल, ट्रेलर नसता कापलं, म्हणजे जे काही असेल, पण let's होप.
हम्म. बरोबर.
Marathi Moodच्या शुभेच्छा Marathi Moodच्या प्रेक्षकांना. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा की आमच्या रिॲक्शन आणि तुमच्या रिॲक्शन मध्ये खरंच फरक आहे का आपल्या रिॲक्शन एकच आहेत, आपल्याला कळेल. अं, जायच्या आधी कोणाला शेवटचं काही बोलायचं आहे का, वाजवायचं आहे का? तर वाजव रे.
जय हिंद.
नाही नाही, अभिनेत्यांनी आणि डिरेक्टरनी मिळून जी काय सिनेमाची
काही नाही.
किंवा
वाजवरे केली आहे तेच बास आहे.
तर अशाच अं, वाजव रे या नोटवर आपण आजचा हा एपिसोड संपवूया. आणि ल- अजून एक सिनेमा आलाय, त्याचा पण आम्ही लवकरच ट्रेलर रिॲक्ट करणार आहोत. कुठला तो? मुंबई लोकल. आणि अजून एक मराठी सिनेमा
हो.
मुंबई लोकल.
आलाय, अं, रेशम
बेटर हाफची love story.
better half, better half, Mumbai local. तर बरेच रिॲक्ट व्हिडिओ येणार आहेत. सो येस, तुम्ही पण आम्हाला सांगा, जर तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये यायचं तर कमेंट करा. तुम्ही पण Marathi Mood trailer रिॲक्टच्या व्हिडिओमध्ये येऊन आमच्यावर रिॲक्ट करू शकता आणि तुमचा व्हिडिओ आमच्या चॅनलवर जाईलच. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.